आज मागे वळून पाहताना लक्षात येतंय की बुजऱ्या माणसाने ज्या दिवशी पैसे देऊन मला विकत घेतले त्या दिवसापासून कुत्रा म्हणून माझी कारकीर्द सुरू झाली. त्या दिवशी माझे बालपण संपले. माझी पैशांमध्ये किंमत होऊ शकते या विचाराने मला नव्या जबाबदाऱ्यांची जाणीव झाली. मी गंभीर झालो. शिवाय पैशांची अदलाबदल झाल्यावरच मला बाहेरच्या जगाचे दर्शन घडले. आता दारूच्या गुत्त्यातले आयुष्य कितीही सनसनाटी असले तरी बाहेरच्या जगात गेल्यावरच तुम्हाला व्यापक दृष्टिकोन प्राप्त होतो आणि कौन कितने पानी में ते कळते. तसे माझे तोपर्यंतचे आयुष्य बऱ्यापैकी आखीव रेखीव होते. ईस्ट इंडमधल्या एका दारूगुत्त्याच्या यार्डात माझा जन्म झालेला. असल्या जागी आपण चांगुलपणाच्या फारशा अपेक्षा ठेवू शकत नसलो तरी तिथे धामधूम मात्र भरपूर होती. मी 6 आठवड्यांचाही नव्हतो तेव्हा संशयास्पद हालचाल आढळली या सबबीवर मागच्या दारातून आत आलेल्या तिघा पोलिसांच्या पायात लुडबुडून त्यांना पळता भुई थोडी केलेली आणि भटारखान्यावर यशस्वी डल्ला मारून पळताना माझा चक्क 17 वेळा हातात झाडू घेऊन पाठलागही झालेला. या असल्या गोष्टींमुळे माझा वेळ जरी चांगला जात असला तरी माझी मूळची चळवळी वृत्ती मला गप्प बसू देत नसे. सतत काहीतरी करायला माझे हात शिवशिवायचे. एका जागी स्वस्थ बसणे माझ्या स्वभावातच नव्हते. माझ्या रक्तात एकतर भटकण्याचा गुण आहे. माझे एक दूरचे काका सर्कशीत होते किंवा कलाकाराची तळमळ तरी. माझे एक दूरचे आजोबा स्टेजवर प्रोफेसर पॉन्टचे करामती कुत्रे म्हणून प्रसिद्ध होते. पण अगदी खरे सांगायचे तर माझ्या रंगीबेरंगी आणि अनुभवसंपन्न आयुष्याचे श्रेय या चळवळ्या वृत्तीलाच द्यायला हवे. नाहीतर अगदी चांगलीचुंगली घरे सोडून मी उगीचच कोणाच्याही मागे हा काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टीच्या वासावर आहे वाटते असा विचार करत गेलो नसतो. माझ्यात मांजरीचेही रक्त आहे की काय? एका एप्रिल महिन्याच्या टळटळीत दुपारी मी आणि आई फ्रेडने, अहो तोच तो आमच्याबरोबर गुत्त्यात काम करणारा फ्रेड, तर त्याने दिलेल्या स्टेजवर शांतपणे झोपलो असताना बुजरा माणूस आमच्या यार्डात आला. आईला गुरगुरताना मी ऐकले, पण दुर्लक्ष केले. आई एक खूप चांगली राखणी कुत्री आहे आणि मालक सोडून बाकी कोणीही यार्डात आले की ती गुरगुरते. आधी ती अशी गुरगुरली की मी लगेच उठून जीव तोडून भुंकायचो, पण नंतर मी ते सोडून दिले. प्रत्येकावर भुंकत बसायला मला काही तेच काम नाहीये. आणि तसेही गुत्त्याच्या मागच्या बाजूला खूप भंगार पडलेले असते आणि त्यामुळे तिथे सतत लोकांची ये-जा असते. कोणाकोणावर भुंकणार? शिवाय मी त्या दिवशी खूप थकलो होतो हेही एक कारण होते. त्या दिवशी सकाळपासून मला खूप काम पडलेले. बिअरचे क्रेट्स आणण्याबरोबर आतबाहेर करा, गुत्त्यात बसलेल्या फ्रेडबरोबर थोड्या गप्पा मारा आणि इतर असेच थोडेफार. त्यामुळे मी परत झोपी जाणार तेवढ्यात माझ्या कानावर आले, दिसायला बऱ्यापैकी कुरूप आहेस. आता हे मात्र खास माझ्याबद्दल होते एवढे नक्की. मी काही फार आकर्षक, उमदा वगैरे दिसणारा कुत्रा नाहीये हे मला आधीपासूनच माहीत होते आणि कोणीही हे सत्य उगीचच माझ्यापासून लपवलेले नाही. माझ्या आईलाही मी कधी सुंदर वाटलो नाही. आता तीही काही खूप सुंदर अशी कुत्री नाहीये, पण तिने मला रूपावरून नेहमीच नावे ठेवली. खरे तर नावे न ठेवणारा अजून कोणी मला भेटलेलाच नाही.
अगदी अनोळखी लोकसुद्धा मला पाहून काय बेकार दिसतो हा कुत्रा हेच पहिले उद्गार काढतात. मी नक्की कसा दिसतो मला ठाऊक नाही. माझे तोंड बुलडॉगसारखे आहे पण बाकीचे शरीर टेरियरसारखे. माझी लांबसडक शेपूट कायम उभी राहिलेली असते. केस कुरळे आहेत. डोळे पिंगट आहेत आणि रंग जरी काळा कुळकुळीत असला तरी छातीवर पांढरा चांद आहे. मी गॉर्गॉन्झोला चीज हाऊंडसारखा दिसतो असे फ्रेडचे मत आहे आणि फ्रेड खरेच खूप हुशार आहे. त्याला सगळ्याची माहिती आहे. तर माझी चर्चा चाललीय म्हटल्यावर मी डोळे उघडून पाहिले. माझ्याकडे पाहात मालक उभा होता आणि त्याच्या बाजूला मी पुरेसा कुरूप आहे हे उद्गार काढणारा माणूस उभा होता. तो बारीक होता, वयाने गुत्त्यातला नोकराएवढा आणि पोलिसापेक्षा लहान. त्याने करडे बूट आणि काळी पॅन्ट घातलेली. पण स्वभावाने खूप चांगला आहे, मालक म्हणाला. हे सुदैवाने खरे होते. आई नेहमी म्हणायची, दिवस ढकलण्यासाठी समर्थाघरचा हात आपल्या डोक्यावर जर नसेल तर कुत्र्याला एकतर चांगले रूप तरी पाहिजे किंवा ते निष्ठावंत तरी असायला हवा. पण मी जरा जास्तच निष्ठा दाखवायचो असे तिला वाटायचे. भेटेल त्याच्या गळ्यात न पडताही कुत्रा निष्ठावंत राहू शकतो. तू जरा जास्तच करतोस कधीकधी, असे ती नेहमी म्हणायची. तसा मी माणसांमध्ये अगदी चटकन मिसळतो. हवे तर माझ्यातला तो दोषच आहे समजा ना, पण माझा स्वभावच तसा आहे. मला माणसे आवडतात. मला त्यांच्या बुटांचा स्वाद आवडतो, पायांचा वास आवडतो, इतकेच काय त्यांचा बोलण्याचा आवाजही आवडतो. आता हा माझा कमकुवतपणा असेलही पण कोणी माझ्याशी एक शब्द जरी बोलला तरी एक गोड शिरशिरी माझ्या कण्यातून थेट शेपटीपर्यंत धावत जाते आणि माझी शेपूट आपसूकच हलायला लागते. आताही मी शेपूट हलवायला लागलो. माणसाने मात्र माझ्याकडे थोडे दुर्लक्षच केले, मला थोपटलेही नाही. तेव्हा मला वाटले, जे नंतर खरेच निघाले, की तो थोडा बुजरा असणार. त्याला थोडे बरे वाटावे म्हणून मी त्याच्या अवतीभोवती उड्या मारू लागलो. आई परत गुरगुरली. तिला आवडले नसणार. बघा, त्याला तुम्ही निवडलेले दिसताय, मालक म्हणाला. माणूस एक शब्दही बोलला नाही. तो कसल्यातरी विचारात होता वाटते. तो अगदीच शांतप्रवृत्ती प्राणी होता. त्याला बघून मला जोची आठवण झाली. कोपऱ्यावरच्या दुकानातला हा म्हातारा कुत्रा दिवसभर जमिनीवर पडून येणाऱ्या-जाणाऱ्यांना बघत राही पण कधीही काहीही बोलत नसे. मालकाने परत बोलायला सुरुवात केली. त्याने माझी जी तारीफ चालवलेली ती ऐकून मी तर चक्रावलोच. शपथ सांगतो, त्याला माझे एवढे कौतुक असेल असे मला कधीच वाटले नव्हते. त्याचे बोलणे ऐकून मी भरपूर बक्षिसे मिळवणारा कुत्रा आहे असेच कोणालाही वाटले असते. पण माणसावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. तो तोंडातून शब्दही काढत नव्हता. मी लाजेने मरून जाईपर्यंत माझी स्तुती करून झाल्यावर मालक बोलायचा थांबला आणि माणसाने तोंड उघडले. बस झाले, तो म्हणाला. मी याच्यासाठी अर्धा क्राऊन देईन आणि हा अगदी स्वर्गातून जरी अवतरलेला असला तरी यापेक्षा एकही छदाम मी देणार नाही. बोला, आहे कबूल? काय चाललंय ते माझ्या लक्षात आले नि माझ्या अंगातून परत एकदा शिरशिरी लहरत गेली. माणूस मला विकत घेऊन जायला आला होता. मी आता मालकाकडे आशेने बघायला लागलो. माझ्या मुलासारखा समजतो मी याला, मालक उगीचच जराशा भिजल्या स्वरात म्हणाला. तोंडावळा तुमच्यावरच गेलाय.
तुम्हाला मुलगा असता तर असाच दिसला असता. मी अर्धा क्राऊन देईन आणि माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. ठीक आहे. मालकाने ओसासा टाकला. त्याला अगदी फुकटातच दिल्यासारखे आहे हे. द्या पैसे. माणसाने एक दोरी काढली आणि माझ्या गळ्याभोवती गुंडाळली. आई जोरजोरात ओरडून मला सूचना देत होती आणि घराण्याचे नाव रोशन करण्याबद्दल सांगत होती, पण मला आता काहीही ऐकायला येत नव्हते. गुडबाय आई, गुडबाय मालक, गुडबाय फ्रेड. सगळ्यांना माझा शेवटचा टाटा. मी आता इथून बाहेर दुनिया बघायला चाललो. बुजऱ्या माणसाने मला अर्ध्या क्राऊनला विकत घेतलंय. इतके छान वाटतेय. माणसाने मला लाथ घालून गप्प बसायला सांगेपर्यंत मी गोलगोल फिरत ओरडत होतो. त्याने सांगितल्यावर मी गप्प बसलो. आम्ही कुठे चाललेलो माहीत नाही, पण आम्ही खूप चाललो. मी कधीच आमची गल्ली सोडून बाहेर पडलो नव्हतो, त्यामुळे बाहेरचे जग एवढे मोठे असेल याची मला कल्पना नव्हती. आम्ही चाल चाल चालत होतो आणि मी जरा कुठे रेंगाळलो की माणूस लगेचच माझी दोरी ओढून मला खेचत होता. रस्त्यावर फिरणाऱ्या एकाही कुत्र्याची मला साधी विचारपूसही करता आली नाही. असेच मैलोनमैल चालत चालत आम्ही शेवटी एका अंधाऱ्या घराच्या दारात आलो. आत शिरणार तोच कुठून कसा देव जाणे, पण एक पोलीस तिथे उपटला. त्याला पाहताच माणसाने ज्या चपळाईने घरात घुसण्याचा प्रयत्न केला त्यावरून पोलिसाचे तिथे येणे त्याला फारसे आवडले नाही हे माझ्या लक्षात आले. हळूहळू तो किती संकोची आणि बुजरा आहे ते माझ्या लक्षात येत होते. नमस्कार, पोलीस म्हणाला आणि आम्हाला नाईलाजाने थांबावे लागले. तुझ्यासाठी एक निरोप आहे मित्रा, पोलीस म्हणाला. थेट आरोग्य खात्याकडूनच. तुला हवापालटाची गरज आहे, कळलं का? ठीक. शक्य तितक्या लवकर हवापालट कर, नाहीतर तुझ्या हवापालटाचा आम्हाला बंदोबस्त करावा लागेल. काय? मी माणसाकडे अतीव आदराने पाहिले. पोलिसांनाही त्याच्या तब्येतीची इतकी काळजी? हा नक्कीच कोणीतरी मोठा माणूस असणार. रात्रीच गावाला निघतोय, माणूस म्हणाला. गावाचे नशीब भारी दिसतेय. जा तर, लवकर फुट. आम्ही दारातूनच आत गेलो आणि हजारो पायऱ्या चढून एका अंधाऱ्या खोलीत गेलो. उंदराचा भयानक वास सुटलेला. माणूस आत जाऊन बसला आणि तोंडातल्या तोंडात कोणाला तरी शिव्या देऊ लागला. मी त्याच्याकडे बघत बसलो. पण जास्त वेळ गप्प बसणे माझ्या स्वभावातच नाहीये ना. मी परत तोंड उघडले. आता इथेच राहायचे? आपण खरे बाहेरगावी जाणारोत का? तो पोलीस खूप चांगला होता ना? तुला पोलीस आवडत नाही का? गुत्त्यात माझी खूप पोलिसांशी ओळख होती. आज जेवायला काय हाय? त्या कपाटात काय हाय मी बघू? तू मला परत खाली घेऊन जाणार काय? मी बाहेर जाऊन कोणी मांजर भेटते का बघून येऊ? बोंबाबोंब एकदम बंद, माणूस ओरडला. गावी गेल्यावर आपण कुठे राहणार? गावी गेल्यावर आपण कुठे राहणार? त्या घराला केअरटेकर असणारे? फ्रेडचे बाबा केंटमधल्या एका मोठ्या घराचे केअरटेकर आहेत. फ्रेड नेहमी सांगतो त्यांच्याबद्दल. तू फ्रेडला भेटला नाहीस? तो खूप चांगला आहे. मला, आईला, सगळ्यांना तो खूप आवडतो. मी फ्रेडबद्दल अजून सांगणार होतो, फ्रेड माझा तसा खास मित्र आहे, पण तेवढ्यात माणसाने एक काठी काढली.
नि मला झोडपायला सुरुवात केली. गप्प बस बोललं की गप्प बसायचं. तो परत ओरडला. हा माणूस म्हणजे बुजरेपणाची हद्दच होती अगदी. त्याच्याशी नुसते बोललो तरी त्याला त्रास होत होता. पण शेवटी तो बॉस म्हणून मी गप्प बसलो. पोलिसाला सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या रात्री अखेर बाहेरगावी गेलो. मला इतका आनंद होत होता की काय सांगू. फ्रेड गावाबद्दल इतके बोलायचा की मलाही गाव एकदा पाहावं असे वाटायचे. वडिलांना भेटण्यासाठी फ्रेड अधूनमधून मोटारसायकलने केंटला जायचा. एकदा माझ्यासाठी एक खार घेऊन आलेला. मला वाटले मला खाण्यासाठीच घेऊन आलाय की काय. पण आई लगेच म्हणाली, कुत्र्याने एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी. जगातली प्रत्येक वस्तू काय त्याच्या खाण्यासाठी बनली नाहीये. आम्ही पोहोचेपर्यंत खूप अंधार पडला. पण माणसाला रस्ता माहीत होता बहुतेक. माझ्या गळ्यातल्या दोरीला एक हिसका देऊन त्याने एक निर्मनुष्य रस्ता पकडला नि आम्ही परत चालू लागलो. कितीतरी वेळ आम्ही चालतच होतो. पण एकूणच मी इतका उत्साहित झालो होतो की मला अजिबात थकवा जाणवत नव्हता. प्रत्येक पावलाबरोबर आपले जग विस्तारतेय ही भावना प्रबळ होत होती. चालताना मधून मधून मोठी घरे लागत होती. ती बंद आहेत असे बाहेरून वाटत होते. पण फ्रेडच्या बाबांमुळे मला माहीत होते की या अशा मोठ्या घरांमध्ये आत कुठेतरी एक केअरटेकर राहत असतो. ही घरे खूप श्रीमंत माणसांची असतात नि ते या घरांमध्ये फक्त सुट्ट्यांमध्येच राहायला येतात. बाकीचा वेळ केअरटेकर राहतो नि त्याच्याकडे राखणीसाठी मोठा कुत्राही असतो. माझीही निवड अशीच राखणकुत्रा म्हणून झालीय का हा विचारही माझ्या मनात एकदा येऊन गेला. तू पण केअरटेकर आहेस काय? मी माणसाला विचारले. गप्प बस, तो खेकसला. म्हणून मी मग गप्प बसलो. बराच वेळ चालल्यावर आम्ही एका लहानशा घराजवळ पोचलो. आमची चाहूल लागताच एकजण बाहेर आला. माणूस त्याला बहुतेक ओळखत होता, कारण त्याने लगेच बिल म्हणून हाक मारली. आणि सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट म्हणजे माणूस बिलबरोबर अगदी चांगला बोलायला लागला. बुजरेपणा कुठे गेला कुणास ठाऊक. ते दोघे एकमेकांना चांगलेच ओळखत होते बहुतेक. ह्योच का तो बाबा? बिल माझ्याकडे पाहत म्हणाला. दोपारला घेतला याला, माणूस म्हणाला. हं, दिसायला लैच भारी. अगदी पाहिजे तसंच कुत्रं हाय हे. पर काय कामाचं राव. उगा नसती बेलामत कशापायी घ्यायची म्या म्हणतो. एक डाव म्या म्हणतो तसं करून का बघू नये? कुत्र्याला गप्प कराचं नि गुमान आपलं काम कराचं. तसं नाय करता येत बाबा, माणूस म्हणाला. कुत्रा रात्रीचा घरातच असतो. मग त्याला गप्प करायचं तर ते दिसाचं करावं लागतं. अन मग होतं काय? सांजपावेतो एकतं नवं कुत्रं तरी येऊन लागतं, नायतर ते बेणं रात्रभर बंदूक घेऊन जागं तरी बसतं. ते बी साधे लोक नाहीयेत बा. रखवालीचे मोजून घेतात पैकं. कामात खोट करून चालत नाही. माणसाला एवढे मोठे भाषण देताना मी पहिल्यांदाच ऐकले. बिललाही बहुतेक पटले.
तो गप विचार करू लागला. ते बी खरंच हाय म्हणा. आता याला तयार करूया नीट. तो म्हणाला. मी जगाचा अनुभव घ्यायची गोष्ट करू लागलो की आई नेहमी म्हणायची, उगाच पश्चात्ताप होईल, डोंगर दुरूनच साजरे दिसतात. आणि आईचे ते म्हणणे अगदी बरोबर होते याचा प्रत्यय मला लगेचच यायला लागला. खरे तर सगळ्यात मोठा त्रास माणसाचा बुजरेपणा हाच होता. त्याची दखल घेतलेलीही त्याला आवडत नसे. पहिल्या दिवसापासूनच याची सुरुवात झाली. दिवसभराच्या घडामोडींनी दमून स्वयंपाकघरात गाढ झोपलो असताना अचानक कसल्यातरी आवाजाने मी दचकून जागा झालो. कोणीतरी खिडकीबाहेर काहीतरी खटपट करत होतं. बहुतेक आत यायचा प्रयत्न चाललेला. आता मला सांगा, माझ्या जागी तुम्ही असता तर काय केले असते? मला समजायला लागायच्या आधीपासूनच आईने अशा वेळी काय करायचं ते शिकवायला सुरुवात केली होती. ती आमची बाराखडीच आहे असे समजा ना. तू एखाद्या खोलीत आहेस आणि कोणी आत यायचा प्रयत्न केला तर आधी भुंकायला लागायचे. भले त्या माणसाला खोलीत काही काम असेलही, पण आधी भुंकायचे नि मग विचारायचे. कुत्रे घरात शोभेसाठी ठेवलेले नसतात हे कायम लक्षात ठेवायचे. मी मान वर केली आणि जोरात भुंकायला सुरुवात केली. माझा आवाज घराण्याच्या नावाला साजेसा असा मोठा होता. पौर्णिमेच्या रात्री पूर्णचंद्र आकाशात वरती आला की मी असा मस्त आवाज लावायचो की पूर्ण गल्लीतले लोक खिडक्या उघडून माझ्या नावाने ओरडायचे, माणसा धाव, बिल धाव, धावा लवकर, खिडकीतून चोर शिरतोय. तेवढ्यात कोणीतरी दिवे लावले आणि मला माणूस दिसला. खिडकीतून तोच आला होता. एक काठी उचलून त्याने मला झोडपायला सुरुवात केली. मला काही समजेनाच. मी काय चूक केली तेही कळेना. पण तो मालक होता, त्यामुळे मी गप्प बसलो. तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्यानंतरच्या प्रत्येक रात्री हेच घडत गेले. कधी कधी तर एका रात्री दोन-तीनदा. मी आपला जोरात भुंकायला लागायचो. मग माणूस दिवा लावायचा नि मला झोडपायला लागायचा. मी चक्रावून गेलो. आईने हेच शिकवले होते याची मला खात्री होती. मी ऐकण्यात एवढी मोठी चूक नक्कीच केली नव्हती. भुंक, भुंक. आईच्या शिक्षणपद्धतीचा भुंकणे हा पाया होता. आणि इथे मला भुंकण्याबद्दल रोज मार पडत होता. डोके फुटून जाई पावे तो विचार केल्यावर अचानक माझ्या डोक्यात प्रकाश पडला. आईच्या विचारातल्या त्रुटी माझ्या लक्षात येऊ लागल्या. आईने सांगितलेलं बरोबर होते, पण कुठे? तर जिथे माणसं अशी बुजरी नसतात तिथे. पण प्रसंगानुरूप आपल्याला बदलावे लागते. इथे हा माणूस म्हणजे बुजरेपणाची कमाल होती. जरा जरी ठूस झाले तरी तो चार फूट उडायचा. आईने शिकवलेले सगळे कितीही शहाणपणाचे असले तरी इथे गरज होती ती माझ्या मालकाला जसे हवे तसे वागण्याची. आईने सांगितल्याप्रमाणे वागून मला मारच मिळाला होता. आता स्वतःचे डोके चालवणे भाग होते. म्हणून मग त्या रात्री खिडकी उघडल्याचा आवाज आल्यावर मी अजिबात लक्ष न देता पडून राहिलो. साधे गुरगुरलेही नाही. तो जो कोणी होता तो आत आला नि हातात कंदील घेऊन इकडे तिकडे फिरू लागला. तो माणूसच आहे हे मी वासावरून ओळखले, पण एकही प्रश्न विचारला नाही. आणि मग त्याने दिवा लावला आणि माझ्याजवळ येऊन मला चक्क थोपटले.
एवढ्या दिवसात पहिल्यांदाच. शाब्बास, तो म्हणाला. हे घे बक्षीस. आणि त्याने मला रात्रीच्या जेवणाचे भांडे चाटायला दिले. त्यानंतर आमचे मस्त जमले. प्रत्येक वेळी खिडकीकडे खुडबुड ऐकू आली की मी अजिबात लक्ष न देता पडून राहायचो आणि दरवेळी मला हाडूक किंवा तसेच काहीतरी चांगले मिळायचे. एकदा का सवय झाली की सगळे कसे सोपे होऊन जाते. जवळजवळ आठवडाभराने माणसाने मला सकाळीच घराबाहेर नेले. बराच वेळ चालल्यावर आम्ही एका मोठ्या गेटपाशी आलो. आतला गुळगुळीत रस्ता आम्हाला थेट एका मोठ्या घरापाशी घेऊन गेला. किती सुंदर घर होते ते! घराच्या समोर मस्त हिरवळ होती. आजूबाजूला शिस्तबद्ध झाडे उभी होती आणि लांबवर मागे जंगलही दिसत होते. माणसाने घराची बेल वाजवली. एका म्हाताऱ्या माणसाने दरवाजा उघडला. कोण पाहिजे? तुम्हाला चांगला राखणी कुत्रा हवाय असे कानावर आले म्हणून आलोय. कमाल आहे. मी आत्ता बाहेर जाऊन चांगला कुत्रा कुठे मिळतो का तेच पाहणार होतो. माझ्या कुत्र्याने सकाळ सकाळी बाहेर जाऊन काय खाल्ले कोणास ठाऊक. गेला बिचारा. हं, बिचारा. कुठेतरी कुजलेले हाडबीड खाल्ले असेल. ह्याचे काय घेणार? 5 शिलिंग. राखण करतो का बरी? एकदम. बघणारा एकदम घाबरेल असा दिसतोय खरा. हं. केअरटेकरने माणसाला 5 शिलिंग दिले आणि मला त्याच्याकडे सोडून तो निघून गेला. आजूबाजूच्या नवीन गोष्टी, नवे वास, केअरटेकरचे प्रेम इत्यादी गोष्टीत बराच वेळ गेल्याने मला माणसापासून तोडले जाणे तितकेसे जाणवले नाही. पण दुपारनंतर मात्र माणूस मला कायमचा सोडून गेला. आणि आता परत कधीच भेटणार नाही या विचाराने खूप उदास वाटायला लागले. मी उगीचच घरभर फिरत राहिलो, विव्हळत राहिलो. घर मात्र एकदम मस्त होते. मला वाटलेले त्यापेक्षा बरेच मोठे होते. पण माझे मन मात्र तिथे लागेना. तुम्हाला आश्चर्य वाटलं ना? माणसाने मला माराशिवाय काहीच दिले नव्हते तरी त्याच्या आठवणींनी मी व्याकुळ झालो होतो. पण आम्हा कुत्र्यांचं असंच असतं राव. संध्याकाळ होई तो मी पूर्णपणे उदास होऊन गेलेलो. मला चावण्यासाठी एक चप्पल आणि एक जुने ब्रशही सापडले. पण माझे कशातच मन लागेना. मी नुसता बसून राहिलो. एक गमतीशीर गोष्ट मी नेहमी पाहिलीय. आपण असे वाकडे तोंड करून बसलेलो असताना अचानक आपला मूड पार सुधारून जाईल अशी घटना घडते. मी असा बसलेलो असताना बाहेर मोटारसायकलचा आवाज आला आणि नंतर कोणीतरी ओरडण्याचा आवाज आला. मी आवाज दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाही नसून माझ्या लाडक्या फ्रेडचा होता. अगदी देवासारखा धावून आला तो माझ्यासाठी. म्हातारा उठून दारापर्यंत जाई तो मी तिथे पोचून दारावर पायाने घासायलाही लागलो. वा वा वा, काय मज्जा आहे ना! मी आनंदाच्या भरात बाहेरच्या हिरवळीवर चारदा फेऱ्या मारल्या आणि मग फ्रेडच्या अंगावर उडी मारली. तू इथे काय करतोस फ्रेड? केअरटेकर तुझे बाबा आहेत काय? मागच्या जंगलात मोठे ससे आहेत. तू बघितलेयस कधी? तू किती दिवस इथे राहणारेस? माझी आई बरी आहे ना? मला इथे खूप आवडले. तू आता थेट गुत्त्यातूनच आलायस का? तुझ्या बाबांनी मला 5 शिलिंगला विकत घेतले. इतक्यातच माझी किंमत दुप्पट झाली तू पाहिलेस? मला काय बोलू नि काय नको असे झाले होते. अरे काळ्या, मला ह्याच नावाने तिथे हाक मारायचे. तू इथे काय करतोयस? हा कुठे भेटला तुम्हाला बाबा? एका माणसाकडून घेतला याला आज सकाळी. बिचाऱ्या बॉबने काय खाल्ले कोणास ठाऊक, गेला बिचारा.
हा चांगला राखण कुत्रा आहे ना? तसा बर्यापैकी भुंकतो म्हणा. असायला हवा. त्याची आई अख्ख्या लंडनमधली सगळ्यात चांगली राखणी आहे. पण हा तर बॉसकडे असायचा. इथे कसा काय आला बुवा? बोलत बोलत आम्ही घरात गेलो. नंतर जेवणं झाल्यावर गप्पा मारत बसलो. फ्रेड रात्रीपुरताच आला होता. त्याला बॉसने सकाळी परत बोलावलं होतं. तसे मलाही इकडे आल्यावर कधी इथून जातो एकदाचे असे होऊन जाते. काय भयाण जागा आहे ही. तुम्हाला चोरांची भीती वाटत नाही का इथे? बंदूक आहे की माझ्याकडे. आणि हा कुत्रा आहे. एकट्याने कदाचित भीती वाटलीही असती, पण कुत्र्याची सोबत होते. बॉबपण चांगली सोबत करायचा. इथे कुत्रे खूप कामाला येतात. कधी कोणी भुरटा चोर फिरकलेला? आलेला की एक सकाळी. याला विकणारा भुरटाच वाटत होता. ते माणसाबद्दल बोलायला लागल्यावर मी फ्रेडला तो माणसाला ओळखतो का म्हणून विचारले. माणूस मला विकत घेताना फ्रेड कदाचित त्याला भेटला असल्याची शक्यता होती. तुला तो खूप आवडेल, तू भेटायला हवं होतंस त्याला, मी म्हणालो. आता हा कशाला गुरगुरतोय? कुठे काही गडबड तर नाही ना? फ्रेड म्हणाला. म्हातारा जोरात हसला. तो गुरगुरत नाही तर झोपेत बडबडतोय. तुला भास होतायत. शहरात राहून तू खूप भित्रा झालायस. भास होतायत खरे. दिवसा तसे इथे काही वाटत नाही, पण रात्री खूप भीती वाटते. काय भयानक शांतता आहे इथे. तुम्ही कसे राहता इथे कळत नाही. मी दोन-चार रात्री इथे काढल्या तर नक्कीच भुते दिसू लागतील मला. म्हातारा जोरात हसला. तुला तसे वाटते तर ही बंदूक ठेव तुझ्याकडे आज. मला तशी काय गरज नाहीये तिची. आणा इकडे. अजून असतील तर त्याही सोबत ठेवेन मी. ते दोघेही वर गेले आणि मी हॉलमध्ये. बॉबची बास्केट आता मला मिळाली होती. पण फ्रेड भेटल्याच्या आनंदात मला धड झोपही येईना. शिवाय कुठूनतरी उंदराचा वास येत होता. कुठून ते शोधल्याशिवाय मला चैन पडले नसते. मी असाच हुंगत होतो तेव्हा काहीतरी आवाज झाला. मला आधी वाटले उंदीरच आहेत, पण नीट ऐकले तेव्हा लक्षात आले की खिडकीबाहेरून आवाज येत होता. कोणीतरी खिडकी उघडण्याचा प्रयत्न करत होते बहुतेक. माझ्या जागी आई असती तर एव्हाना तिने अख्खे घर दणाणून सोडले असते. मीही तेच केले असते म्हणा, पण मला माणसाने वेगळे वळण लावलेले. अर्थात बाहेर माणूस असण्याची शक्यता फारच कमी होती, कारण तो जाताना मला परत भेटण्याबद्दल काहीच बोलला नव्हता. तरीही मी भुंकलो नाही. आहे तिथेच उभे राहून मी कान टवकारले. एवढ्यात खिडकी उघडली आणि कोणीतरी त्यावर चढायला लागली. मी एकदा नीट हुंगले आणि तो माणूसच आहे हे माझ्या लक्षात आले. मी एवढा आनंदलो की एकदम जोरात ओरडलो. पण माणसाला असे केलेले आवडत नाही हे आठवताच एकदम गप्प झालो. तरी मी त्याच्याकडे धावत गेलो आणि त्याच्या अंगावर उड्या मारल्या. त्याने मला एका कोपऱ्यात गुपचूप पडायला सांगितले. मला भेटून त्याला अजिबात आनंद झाला नव्हता. मी गुपचूप कोपऱ्यात जाऊन पडलो. खोली अंधाराने भरलेली, पण माणसाने सोबत एक कंदील आणलेला. त्या प्रकाशात तो इकडेतिकडे फिरून सामान गोळा करून सोबत आणलेल्या बॅगेत भरत होता. मध्येच थांबून तो काहीतरी ऐकतही होता आणि मग परत सामान भरायला सुरुवात करत होता. तो जरी भराभर हालचाल करत होता तरी आवाज मात्र अजिबात करत नव्हता.
फ्रेड किंवा त्याचे बाबा तिथे आलेले त्याला अजिबात आवडणार नव्हते हे तर स्पष्ट दिसत होते. कोपऱ्यात पडून त्याच्याकडे पाहताना मी ह्या विचित्र वागणुकीचा विचार करत होतो. मी स्वतः जरा जास्तच मोकळा असल्याने इतर कोणाला असा मोकळेपणा आवडत नसेल तर त्याचे मला खूप नवल वाटते. अर्थात गुत्त्यामध्ये मला प्रत्येक माणूस हा प्रत्येक कुत्र्यासारखाच वेगळा असतो हे लक्षात आलेले. बॉसचा बूट कधी चघळायला लागलो की बॉस मला लाथ मारायचा. तेच फ्रेडचा चघळला तर तो गळ्याखाली खाजवायचा. माणसांचे हे असेच असते. काही बुजरे असतात तर काही सगळ्यांमध्ये मिसळतात. ठीक आहे, पण माणसाच्या बाबतीत जरा अतिच झालेय असे मला वाटायला लागले. आणि वर तो स्वतः सुधारायचा प्रयत्नही करत नव्हता. आता हेच बघा ना, एखाद्या माणसाला लोकांना प्रत्यक्ष भेटायला इतके जीवावर येते की तो त्यांच्या घरी ते आपापल्या बिछान्यात झोपल्यावरच मध्यरात्री येतो. काय हा मूर्खपणा? असला लाजाळूपणा माझ्या एकूण व्यक्तिमत्वातच नसल्याने मला हा प्रकारच कळत नव्हता. अर्थात प्रयत्न केल्यास कुठलीही गोष्ट जमू शकते. पण माणूस प्रयत्नच करत नव्हता. उलट जमेल तितके लोकांना टाळण्याकडेच त्याचा कल होता. मला माणूस आवडत होता. अर्थात तो कोणालाही चटकन आवडेल असा नव्हता पण आम्ही दोघांनी काही काळ एकत्र घालवलेला होता आणि मग अशा वेळी त्याचा लळा लागलेला नसेल तर मग मी कुत्रा कसला? कोपऱ्यात पडून पाहत असताना माणसाला मदत करण्याची एक भन्नाट कल्पना माझ्या डोक्यात आली. फ्रेड वरच्या मजल्यावर झोपला होता आणि शप्पथ सांगतो, फ्रेडसारखा कोणाशीही चटकन मैत्री करणारा दुसरा कोणी नसेल. फ्रेडची सगळ्यांशी लगेच मैत्री होती. मला वाटले की मी जर माणसाला आणि फ्रेडला एकत्र आणले तर दोघांचे कदाचित जमेल आणि माणसाला आपण उगीचच माणूसघाणेपणा करत होतो हे कळेल. फ्रेडमुळे त्याच्यात आत्मविश्वास जागा होईल. मी त्याला बिलबरोबर मोकळेपणे बोलताना पाहिले होते. अर्थात माझा हा चोंबडेपणा माणसाला आवडणार नाही म्हणा, पण माझा विशुद्ध हेतू लक्षात आल्यावर तो माझे आभारच मानेल. आता प्रश्न हा होता की माणसाला न घाबरवता फ्रेडला खाली कसे आणायचे? मी फ्रेडला इथूनच हाक मारली असती तर माणूस क्षणातच खिडकीतून पसार झाला असता. त्यामुळे मी इथून हळूच वर जाऊन फ्रेडला सगळे नीट समजावून मग खाली आणायला आणि माणसाबरोबर मैत्री करायला लावायला हवे होते. माणसाचे माझ्याकडे लक्ष नव्हते. माझ्याकडे पाठ करून तो एका कोपऱ्यात बसून काहीतरी शोधत होता. मी ही संधी पाहून हळूच वर पळालो. फ्रेडचे दार बंद होते आणि आतून घोरण्याचा आवाज येत होता. तो आवाज बंद होईपर्यंत मी दार आधी हलक्याने आणि नंतर जरा जोरात खरवडत राहिलो. फ्रेडने उठून दार उघडले. आवाज करू नकोस, गुपचूप खाली ये. माझ्या एका मित्राशी तुला मला भेटवायचेय. मी कुजबुजलो. त्याला माझी कल्पना आवडली नसावी बहुतेक. काय नाटक हाय? इतक्या रात्री झोपमोड? चल फुट. नाही, खरंच फ्रेड, मी खोटं नाही सांगत. खाली माणूस आहे. तो खिडकीतून आलाय आणि खूपच लाजाळू आहे. तू खाली येऊन त्याच्याशी बोललास तर त्याला बरे वाटेल.
तू ही खुसरपुसर काय लावलीयस? फ्रेड बोलता बोलता अचानक थबकला आणि कान देऊन ऐकू लागला. खालून अगदी स्पष्टपणे माणसाच्या चालण्याचा आवाज येत होता. फ्रेड खोलीत धावत गेला आणि काहीतरी घेऊन बाहेर आला. तो हलकेच खाली जाऊ लागला आणि त्याच्या मागून मी जाऊ लागलो. माणूस अजूनही पिशवीत सामान भरत होता. मी दोघांची ओळख करून देणार तेवढ्यात मूर्ख फ्रेड जोरात ओरडला. इतक्या जोरात की मी घाबरून चावणारच होतो त्याला. काय केलंस तू हे गाढवा? मी सांगितलेले ना तो संकोची आहे. आता तो घाबरला असणार. आणि नेमके तेच झाले. डोळ्याचे पाते लवते न लवते तोच माणूस खिडकीतून पसार झाला. मी त्याला ओरडून सांगतच होतो की मी आणि फ्रेडच आहोत इथे, तर इतक्यात कुठूनतरी बंदुकीचा बार उडाल्याचा मोठा आवाज झाला आणि माझा आवाज त्यात विरून गेला. माणसाला काहीच ऐकू गेले नसणार. मी फ्रेडवर खूप वैतागलो होतो. सगळा बट्ट्याबोळ झाला होता. फ्रेड तर आचरटासारखा नाचत होता. निदान बाहेर जाऊन माणसाला तरी समजवावे म्हणून मी खिडकीतून बाहेर उडी मारली. फ्रेडनेही माझ्या मागून उडी मारली ती थेट माझ्याच अंगावर. बाहेर काळोख पसरला होता. काहीच दिसत नव्हते. पण तरीही माणूस तिथेच असणार याबद्दल मला खात्री होती. तो लांब गेला असता तर मला तो पळताना ऐकू आले असते. मी वासावरून त्याचा माग काढायचा प्रयत्न केला. फ्रेडचे बाबाही आता खाली आलेले. त्यांच्या हातात बॅटरी होती आणि ते दोघेही माणसाला शोधत होते. मी वासावरून हुंगत गेलो आणि थोड्याच वेळात माणूस आवारातल्या एका मोठ्या झाडावर असल्याचा वास मला लागला. मी झाडाखाली उभा राहून वर पाहायला लागलो पण मला अर्थातच काही दिसत नव्हते. तू वर आहेस का? मी ओरडलो. घाबरायचे काहीच कारण नाहीये. तो फ्रेड आहे, माझा जुना मित्र. तू मला जिथून घेतलेस तिथेच तो कामाला असतो. त्याच्या बंदुकीतूनच चुकून बार उडाला. तो तुला काही नाही करणार. वर काहीच हालचाल झाली नाही. माझा अंदाज बहुतेक चुकला. पळाला बहुतेक. फ्रेड बाबांना सांगत होता. एवढ्यात मला वर फांद्यांमध्ये काहीतरी हलल्याचा आवाज आला. नाही, पळाला नाही. तो वर आहे बहुतेक. मी ओरडलो. कुत्र्याला सापडलं वाटतं तो. हो, वर आहे तो. इकडे ये लवकर आणि भेट त्याला. फ्रेड झाडाखाली येऊन वर पाहू लागला. अरे ये मुकाट्याने खाली उतर. वर काहीच हालचाल दिसेना. अरे तो वर आहे पण तू जरा व्यवस्थित बोल. तो खूप लाजाळू आहे. त्याला परत सांग खाली यायला. मी फ्रेडला समजावले. ठीक आहे, तुला वर बसायचे तर बस. मी आता फांद्यांवर उगीच गंमत म्हणून बार टाकतोय. आणि मग माणूस हळूहळू खाली उतरू लागला. तो खाली येताच मी त्याच्यावर उडी टाकली. सगळे ठीक आहे. तू घाबरू नकोस. हा माझा मित्रच आहे. तुला तो आवडेल. पण काहीही फायदा झाला नाही. त्यांचे एकमेकांशी अजिबात जमले नाही. मुळात ते एकमेकांशी काही बोललेही नाहीत. माणूस घरात गेला. त्याच्यामागून फ्रेड बंदूक घेऊन घरात गेला. पण परिस्थिती मात्र जैसी थे. माणूस एका खुर्चीवर बसला. फ्रेड दुसऱ्या खुर्चीवर बसून राहिला. काही वेळाने मोटारीतून अजून काही माणसे आली आणि माणूस त्यांच्याबरोबर निघून गेला. जाताना मला बायही केले नाही त्याने. ती सगळी माणसे गेल्यावर फ्रेड आणि त्याच्या बाबांनी माझे इतके लाड करायला सुरुवात केली की काय सांगू. मला तर काहीच कळत नव्हते.
फ्रेडशी ओळख झाल्याचा माणसाला काहीच आनंद झालेला दिसला नाही. पण फ्रेड मात्र या भेटीने अगदी भारावून गेल्यासारखा वागत होता. माणसे अशी विचित्र का वागतात? पण तेवढ्यात फ्रेडच्या बाबांनी माझी फेव्हरेट डिश माझ्या पुढ्यात ठेवली आणि मी उगीच डोक्याला शीण द्यायचे बाजूला ठेवून माझ्या आवडत्या कोल्ड हॅमवर ताव मारायला सुरुवात केली. आई नेहमी म्हणायची, ज्या गोष्टींशी आपला संबंध नाही त्याबद्दल उगीच विचार करून डोके पिकवून घ्यायचे नाही. कुत्र्याने नेहमी त्याच्या पोटाला दोन घास कसे मिळतील हा विचार करायला हवा. दुसऱ्यांच्या भानगडीत उगीचच नाक खुपसण्यापेक्षा गुपचूप आपल्या वाट्याची भाकर खावी नि चुपचाप पडून राहावे हेच बरे. आई तशी खूपच नॅरो माइंडेड होती, पण तिचा कॉमनसेन्स मात्र चांगला होता. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.